तुला नांदी लागेल कोणी सांगलाय कोणी?
का?
अ, तू आलास इथं ब्लॉक काढत असा असा.
असं आहे का?
मग?
मग तुला घेऊ नको.
हा, घे, कोण बोलला नको घेऊ.
<laughs> मग, मग, मग.
अरे दातीन डोलं ना उचलून जावं लागल.
बायका डोकऱ्या दिसून देणार, बायका डोकऱ्या दिसून देणार.
आणि आपला सिम्बॉल तयार झालेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गृहप्रवेश आहे तर आमची आज तयारी चालू आहे, ती या व्हिडिओमध्ये मी दाखवतो. आणि इकडं पबजीचा अड्डा बसलेला आहे, इकडं बघा, एक रुपयाचा पण अजून काम नाही केलेला. आमचा दाद्या बोलतं पाचवे दिवसाआधीपासून सांगताय का मी मदत करायला येईन, तर तो पाच दिवसांची आज आला आहे. उद्या आपला गृहप्रवेश आहे आणि आज आला आहे ना, तो आल्यापासून पबजी आहे.
पबजी केला.
हा काहीच काम केला नाही. एकदा फक्त तो खोका काही नेलता तवराच न एक पाट न्यावा लागला आवरात ना. आपला यो मेन कर्णधार उद्या पाटावर बसवायचा आहे ना, आज पाटावर यावं बसलाय, पबजीवर बसलाय. निहाल भोईर किरे बघ कती पास किरे बघ. यो पबजी मास्टर आमचा दक्ष म्हात्रे वास्कर. हा काय वरती बघायला सवर्ण त्याला. हा आणि इकडे आमचे भाऊ पप्पाच्या समोरासमोर पबजी खेळतोय तरी काय बोलत नाही आमचे भाऊ.
अरे ये.
हा काय अरे दातीन डोलं ना उचलून जावं लागल. हा
बायका डोकऱ्या दिसून देणार, बायका डोकऱ्या दिसून देणार.
<laughs> काय बघ ए पुरी बघायला गेलं तर डोकरे दिसतील. हा अरे बघ कधी मन लावून आवरा मन लावून अभ्यास केला साला इंजिनियर होशील.
हम्म.
हा दाद्या.
मग शालम मध्ये लास्टून पहिला,
हा
लास्टून पहिला शालम.
दादा काय या प्रांजल भोईर बिनकामाची मदत करायला येईना आमची प्रांजल भोईर. आम्हाला अंकलची वरी झाली काम करून. प्रांजल भोईर तोंड पण दाखवी नाही. या अशा पोरी बिनकामाच्या. हा तर मित्रांनो आता आपल्या गरबणीची तारीख जवळ आलेली आहे आणि काम पूर्ण झालेलं आहे. पडदे जर आलेलं आहे बसवाचं अंगावाली ढोकरी. आता पडदे बसून घ्यावं आपण पहिला, कारण आपल्याला वेळ कमी आहे आपल्याकडे, म्हणून आता नाईट करून काम करून घ्यावं लागेल, कारण वेळ जास्त आपल्याकडे नाही. कारण उद्याचा दिवस आहे, अजून खरेदी पण बाकी आहे. जेवढा लवकर करता येईल तेवढा लवकर करून घ्यावं लागेल.
पहिला तर पडदा बसून घेऊ आपण. आपल्याकडं वेळ कमी आहे आणि काम भरपूर आहे. अजून बाथरूमचं पण दांड्या बसवता येईल, तर वरती भावाचं पण पडद्याचं बसवता येईल. अजून माझंच झालं नाही. आपल्याला उद्या परत फायनल करायला लागेल. आज नाईट मारायला लागेल, कारण नंतर ॲडजस्ट नाही होणार, कारण आपला फक्त उद्याचा दिवस आहे. तर बघू, प्रयत्न करू नवरा, कारण अजून मा अजून कपड्यांची पण शॉपिंग झाली नाही आपली. अरे कागद लावून आले या, असं नको बघू आवडते मनाला.
चुप.
आणि आपला एक लावून झालेला आहे. तर मित्रांनो फायनली आपला एक झालेला आहे. आता आपण दुसरा घेऊ. एक बेडरूमचा दांडी बसून झालेली आहे, पण अजून लादी धुवली नाही म्हणून आता पडदा नंतर लावू आपण. आता दुसरे पडद्याला तयारीला लागू.
Twenty minutes later.
हे सगळे साले बिनकामाचे पोरं आहेत. सात वाजल्यापासून खेळ चालू होत आहे. हा ना बारा वाजस्तवर. इकडे बघा आमची अन्वी भोईर आणि प्रांजल भोईरला तर काहीच कामधंदा राहिला नाही. पहिले पाचवी परत होती तर करायचा अभ्यास, सहावीला गेल्यापासून अभ्यासच नाही का घरी. हा
बाई मी आता पुणे कर पहिले पुणे होतो कर.
आता आमचा गर्भणीची तारीख जवळ आली. आता आम्हाला साफसफाई करायला लागतंय. पण आमचा दाद्या एकदा पुन्हा मदत करायला. चल कागदा बिगदा उपटायला तर,
अरे तुला बोलवायला पाहिजे का नको?
चल कागदा उपटायला तर.
काय
हा
एवढे आहेत ना
ट्रेन आलेली आहे. आता आम्हाला मदत करण्यासाठी दादा येणार आहे. गावा तो दर्श दर्शन गाव देशील, दर्शन गाव देशील.
कवा उद्या ना, उद्या ना,
हा पुढच्या ना
उद्या ना, चालेल चालेल.
उद्या ना वाट लावाला वाट.
अरे तुला पण माहिती आहे, मला वाटूच लावता येतंय.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
चांगला काव केला
आता आमचा दाद्या आम्हाला मदत करण्यासाठी येणार आहे. जे मेस मिस्त्री करणार होता, पिशव्या पिशव्या साफ करून देणार होता अलमाऱ्याच्या, पण तो काय मिस्त्री साफ करून देईना आहे.
पालाला.
तर दाद्या बोलतं आपण बोलतो दोघा मिळून बोलतो आपण साफसफाई करू. आता तो मिस्त्री येईल ना कावा करून देईल ते आम्हाला काही माहीत नाही. पण आता दाद्याने आमचे शब्द दिलेला आहे, बोलतो उद्यापासून आपण अलमारीच्या, टी युनिटच्या पिशव्या आपण बोलतो कारो.
सगळा.
हा.
सगळा.
आतून मायराला पार आता हात कोणता होता जास्त?
माझा नव्हता.
हा?
आणवी बाई, मी फक्त इशी येतच होतो.
हा.
इथे इथं होती ती, ती अशी टाकून गेली.
आपण तवरी वाईट पारली हो, पण उचलायला कोणच गेला नाही.
मी गेलतो.
सगळे बघत राहते हो.
तुम्ही उचकवलंच म्हणा.
पंधरा एक मिनिटं झाली बघत राहते हो.
म्हणा असं कोण येतं? हे थांब थांब थांब, कोण येतं असं?
हा, मी तवरे लांबशी धाव आलो धावत, म्हणजे एक केनी नाही उचलली.
रिएक्शन यांना विचार तर माझी बकरी झालती, मला वाटलं काय मारतच काय काय माझे.
हा? प्रांजल बोल तर पाच मिनिटं बघत होती. हा?
अंकल मी उचलायला गेलो तर तू थांब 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 करत आला.
उचलायला बोलत हात पण नाही पुरा गेला. हा.
ती रडली का पण?
नाकान केस आहे का मी मिसकूर आहे दादाचे?
याचे ना.
नाही माझे केस आहेत, नाही माझे केस आहेत.
तर मित्रांनो, आमचा पार्टनर रिषभ दादा अजून एकदा पण मदत करायला आला नाही. मग तो बोलतोय का मी पार्टनर आहे यूट्यूबचा, पण यूट्यूबरला मदत करायला एकदा पण आलेला नाही. तर तुम्हीच बोला आमच्या दादाला, काय बोलायचं असेल तर कमेंटमध्ये बोलू शकता.
लोकांनी किती थापा देवाच्या.
हा?
हा.
लोकाई लोकांना कधी तपासायचे असं बोल ना.
आताच काहीतरी बोलायचं.
कहना क्या चाहते हो?
अरे काल कोण आलता रातचे?
हा?
रातचे कोण आलता?
कोणला?
हा, काल रातचे
रातचे बसायला आलतास?
बसायला नव्हतं आलो.
मग?
मला वाटलेला तू काहीतरी काम सांगते म्हणून मी तिथं बसलेलो.
मग असं असं आहे का?
गावात गेलो असतो घरात. तुला सांगलाच नाही तर मी गप्प बसून राहिलो.
मग सोमवारी येशील का नाही?
मग यावालाच लागेल.
हा?
सुट्टी घे शाळेला.
सुट्टी डायरेक्ट सरांना सांगलास का नाही?
शाळा नकाला सांगायला पाहिजे.
का?
घेईल परमिशन उद्या ना, उद्या ना घेईल परमिशन.
हा? परमिशन घेशील?
मॅडमशी घ्यावं लागतंय.
हा? सकाळपासून पाहिजे.
हम्म.
हा, हम्म, नाही झोपशील जाऊन उभरा. काय हा?
काय मग बुरशा तोंडी येऊ सकाळ सकाळ? बुरशा तोंडी येऊ का?
मग
अरे काय आंघोळी केल्यावर येईल ना.
असं आहे का? बघू आता. चल मग, अजून लई काम आहे तुझ्या लांजी लागून जमणार नाही.
तुला नांदी लागेल कोणी सांगलाय कोणी?
का?
अ तूच तर आलास इथं ब्लॉक काढत असा असा.
असं आहे का?
मग हा घे, कोण बोलला नको घेऊ.
मग तुला घेऊ नको. <laughs> मग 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 कहना क्या चाहते हो?
अ- बोलवतो.
हा, बोल बोल.
तूच तिथं टाइम वेस्ट करायला आलास.
गाणी बोल, गाणं बोल. एक नंबर भारी होता गाणी तो. अजून नवीन गालास का नाही कुठला गाणी?
नको राहू दे.
हा, हवा
नाही.
सोमवारी गाणं होणार का नाही?
ना.
हा, रॅप रॅप बीप?
नाही.
हा, नाही.
हे असे साधन आहेत म्हणा.
हा,
शिव असताना म्हणून नाही मला ते.
असं आहे का? चालेल.
तर मित्रांनो, आता आम्ही आपल्या यूट्यूबच्या नावाची नंबर प्लेट न्यायला आलेलो आहोत. आपण बनवायला दिले होते, तर आपले आता रेडी झालेले आहे. आता बघूया कशी बनवली.
आमचा सुप्रीत भोईर पण आलेला आहे. हा? आपला आता सिम्बॉल तयार होईल तर तुला कसं वाटतंय?
मस्त.
हा, आता आपल्या नवीन घराच्या समोर आपण लावणार आहोत आपल्या यूट्यूबचा नंबर प्लेट.
तर मी दोन मिनिटात कॉल बॅक करू, एक कस्टमर आहे, मी कॉल बॅक करू.
आता बघूया कशी बनवलेली आहे. अं, तुम्ही बघू शकता, आपली रेडी झालेली आहे. Pranit Bhoir one four three. Okay, कसा वाटला? हा, तर मित्रांनो तुम्हाला पण असे नंबर प्लेट बनवायचे असेल तर तुम्ही येऊ शकता. पाहिजे ती नंबर प्लेट इथे बनवून भेटतोय. इकडे बघा. तर सुप्रीत तुला कसं वाटतंय?
मस्त.
हा, आमचा सुप्रीत भोईर जांभई देत देत मस्त बोललेला आहे. तर चला आता आपण आपल्या नवीन घराच्या समोर लावून बघू कशी दिसतोय.
Six hours later.
तर मित्रांनो आता आम्हाला मदत करण्यासाठी आमच्या बहिणी आलेल्या आहेत आणि आमची मनीषा ताई आता तुळस लावायला माती आणलेली आहे आणि आमची आशा बाईनी पण दोन तुळस आणलेल्या आहेत. हा, आणि माणसाने आमचे पिशवी फोडलेली आहे. हा, गोमशी लाल माती आणली, कुशी माती आणली, फोडली वाटतं. हा, पन्नास किलोची होतं कोण बोलतो उचलते मी, आणि आता दहा किलोची मातीची पिशवी फोडली, पावर कपली. आमची मनशाताई बोलता पाच दिवस बोलता अगोदर याव, पण आता आता आली ती एक दिवस अगोदर.
तिकडे बाजूला उडव.
आणि मातीमध्ये शेणखत मिक्स करीत लावलेला आहे आणि आपली तुळस फिटिंग केलेली आहे.
मिक्स करा माती माती. हा पीठ न हा
एकदम सगळा येऊ दे.
हा, अजून बोलतो माती पाहिजे, मातीची फरमाईश आलेली आहे.
बस, पाणी आणायला लागेल ना जरासा. मारा घे.
थांब थांब, नको नको, आधी पाणी टाक.
हा, पाणी टाकते मग.
पाणचा पाणी टाक आधीचा. तिथे आमचा
नाही, मी मा हे पण लावल्यानंतर तेव्हा माती टाकलीस का बा?
पिशवी कारण पिशवी सगळं लावशी मुला राहते.
नाही, पिशवी गारा पिशवी गाराची नसतं ना माती अशी.
अच्छा आणि आमचे मनसा ताईने आणलेलं आहे पाणी.
ब- ब- बदल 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 कधी पाणी जिरवतो समजेल ना आपल्याला.
आमचे मनीषा ताईने फसवलेलं आहे आम्हाला.
कानामध्ये
पाच दिवस बोलते येईन, आज आली ती पण बोलते आता लगेच जाणार आहे.
नाही जाणार आम्ही, रावाला चाललो.
काय बोलायचं तुला बाय?
नाही, रावाला चाललो.
हा नाही पळाला तर ते जेवण बोलते राहणार आहे घरात.
नाही नाही बोलायचं. नाही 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 राहील नाही काय.
हा काय राहशील का राहशील?
आम्हाला तुले राहणार तुला.
अ
आता काय बोलू मी आता, आमचे उद्या वटबंद नाही म्हणून नाहीतर आलो असतो पाच दिवस काय.
काय मग नुसते महिन्याच्या अगोदर सांग पाच दिवस राहील.
आता
अरे मग मदत करायला यावाला पाहिजे पाच दिवस अगोदर.
आता रातभर आहो ना, रातभर आहो नाही.
हा रातभर जेवून जाणारच बोलत भावांवर.
आता कशी दहा बा अकरा वाजले तरी आहो.
आणि आता फायनली तुळस लावून झालेले आहे.
Twenty minutes later.
आणि आता मित्रांनो आमचे आजोबांचे नाव बसवाला चाललेलो आहोत. आजी आणि आजोबांची कृपा, रामूबाई हरी निवास. आजी आजोबांचे नाव बसवाला आमचे भोमचे भाऊ आलेले आहे, स्वतः कर्णधार न नाव बनवून दिलं ते. पण ते बोलतं परांची बांधा लागतील, दोरा लागल, परत काय बोललं ते टांगवतं काय त्या कलर लावायला काय तो झुला बोलतं लागल. तर भाऊ बोलतं त्या झुलाईला नको, मीच बोलतं लावतोय. आता बघू आपण भाऊ आमचे कसे लावतात. आमचे बघू शकता नाव कैलासवासी रामूबाई हरिनिवास. तर मित्रांनो आता फायनली आपला नाव लावून झालेलं आहे. आणि आता आमचे भोम भोमचे भाऊ आता लाईट लावीत लावलेले आहेत त्यामध्ये.